हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज असणार आहे हळदी कुंकू स्पेशल ब्लॉग. तर मी हळदी कुंकवाची तयारी करते आणि बघ बघू शकता तुम्ही, थोडं काही डेकोरेशन झालेलं आहे. अजून काय डो डेकोरेशन असणार आहे हळदी कुंकवासाठी तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि हळदी कुंकवाचे व्हिडिओ तर काढायला भेटणार नाही, परंतु जे फोटोज काढेल ते नक्कीच मी तुमच्या सो सोबत शेअर करेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलला असेच कनेक्टेड राहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही, जसं जमेल तसं मी डेकोरेशनही केलेलं आहे. शक्य होईल तसंच केलं आहे, साधं आणि सिम्पल. आणि कसं वाटलं आहे माझं डेकोरेशन हे कमेंट करून नक्कीच कळवा.
सुनो, वक्त कितना भी बदल जाए पर हमारी दोस्ती कभी नहीं बदलेगी.
हे भगवान, मेरे पापों की सजा मेरे दोस्तों को ही देना, क्योंकि इन्होंने ही मुझे बिगाड़ा है.
तर मग आजचा व्हिडिओ येथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद. Bye bye.